तुमच्या पायामागे
नाही, त्यापेक्षा क्लिअर ओळखू येते वर बघा, पूर्ण हाय असं आहे.
इथे ही ही पण आहे.
इथे जरा माणसाला थोडं झाल्यामुळे काय होलंय.
हं.
रामेश्वर जगन्नाथ तांबारे,
नंबर
गट नंबर चारशे पंच्याण्णव.
काय झालं आज तुमच्या शेतामध्ये?
आमच्या त्या ते रेडीला फाडलेलं आहे. मग बिबट्यानं का वाघाने काही त्यांनी आता मोठे ठेसा येते ती बांधलेल्या आवाजात त्यांना उडून नेलं आहे शंभर दोनशे फुटावर ऊसात.
बिबट्यानं का वाघानं तसं मोठे आहेत त्याचे वाघाची
किती वर्षाची होती ती?
दोन वर्षे होते.
अच्छा, मग हे कधी तुम्हाला समजलं?
आम्हाला साडेपाच साडेचार साडेपाच पाच वाजता कळले पहाटे.
म्हणजे कसं समजलं? लोकांद्वारे समजलं का तुम्ही स्वतः शेतात आला होता?
ना आम्ही स्वतः राहत आलतो ना लवकर. मग आणून बघितलं तर तिथे रेडी नाही म्हणून बघ इकडे इकडे बघितलं तर ती उघडत नेलं बघितलं त्या वन ती सगळं त्याचं.
वडीत नेलेलं होत.
अच्छा. त्यानंतर तुम्ही क- कोणाला कळवलं?
परत पुन्हा आम्ही पोरांना सांगितलं, मला मी सांगितलं पुन्हा पाटलाला, पोलीस पाटलाने सांगितलं आम्हाला.
आणि या ठिकाणी वन विभागाची माणसं आली आणि तुमचं
हां,
पंचनामा.
पंचनामा.
पंचनामा केला.
ठसे बिबट प्राण्याचे एकतर मोठा बिबट असू शकतो किंवा वाघ, या दोन्हीपैकी एक मोठे ठसे आढळून आलेले आहेत. ठशाची मोजमाप घेतले असता अठरा ते एकोणीस सेंटीमीटर ठसे भरलेले आहेत. तरी त्या रेडीवरती गळ्याभोवती जखमा पण आढळलेल्या आहेत. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना मी विनंती किंवा आवाहन करतो की संध्याकाळी पाचच्या नंतर एकट्याने कोणी थांबू नका. आपले लहान जनावरे वगैरे गोठ्यामध्ये बांधा आणि काळजी घ्या. शासन पण नियमानुसार त्याचं योग्य ते कारवाई करण्यात येईल.
असं होतंय सर की शासन मोबदला देते, पण अं, आज प- प्राणी पा म्हणजे पशुधन पाळणारे शेतकरी हे कमी झालेले आहेत. खूप महागाई जा वाढलेली आहे, पण शासन त्यांना अं, कमी मुआवजा देते. तर आपण याबद्दल काय बोलाल?
नाही, शासनाचं जी आर आहे, त्या जी आरप्रमाणे योग्य ते मोबदला देण्यात येईल आणि आजपर्यंत दिलेला पण आहे शेतकऱ्यांना.
तर आता हे हे जे ठसे दिसत आहेत तुम्हाला, तर तो क- कशाचा संशय येतो तुम्हाला?
हा ठसे हा ठसे पाहणी केल्यानंतर एकतर मोठा बिबट किंवा वाघ या दोन्हीपैकी एक आहे.
बिबट्या आहे की वाघ आहे? बरं, स- साधारणतः एक वर्ष चालू आहे हे सगळं प्रशासन.
हो,
अद्यापर्यंत कुठलाही प्राणी आपल्याला कैद झालेला नाही. फक्त इथं दिसला तिथं दिसला असा त्याचा प्रवास चालू आहे आणि आपले पंचनामेच चालू आहेत. मग आता याच्यावरून शेतकरी भागातील लोक भयभीत झालेले आहेत, तर आपण त्यांना काय संदेश द्याल?
आता सध्या तरी काळजी घेणं हेच आपलं प्राथमिकदृष्ट्या महत्त्वाचं आहे आणि त्यानंतर पुढचा जो भाग आहे त्याला पकडणे किंवा हे ते वरिष्ठ कार्यालयाशी आम्ही पत्रव्यवहार करून पुढील जे आदेश वरिष्ठांमार्फत येतील त्यावर आपण पुढील कारवाई करू.
अं, दुसरी गोष्ट सर, आता तो प्राणी तिकडे गेलेला आहे, येऊन गेला तो वाघ आहे का बिबट्या अजून ते सिद्ध झालेलं नाही आहे.
कन्फर्म नाही. हो.
परंतु एखादा वाघ असेल, बिबट्या असेल तर तेच अन्न खाण्यासाठी परत कधी येऊ शकतो असं काही तुम्ही माहिती सांगू शकता शेतकऱ्यांना?
समजा वाघ किंवा बिबट यांनी जर एका प्राण्यावर अटॅक केला किंवा तो जर त्या ठिकाणी पूर्ण खाल्लेला नसेल किंवा त्याचे जर पोट भरलेलं नसेल तर तो परत संध्याकाळी त्या ठिकाणी येऊ शकतो. त्यामुळे जिथं आपलं पशुधन मेलेलं आहे त्या ठिकाणी आसपास कोणी भटकू नये किंवा त्या प्राण्याजवळ जाण्याचा प्रयत्न करू नये. कदाचित ते आतमध्ये लपलेला अचानक अटॅक करण्याची शक्यता असते.
यासाठी उपाययोजना काय करावी असं वाटतं तुम्हाला?
उपाययोजना आमच्या विभागामार्फत आम्ही ते त्या ठिकाणी कॅमेरे लावू आणि काळजी घेण्याचं शेतकऱ्यांना आवाहन करू.
आता कॅमेरे साधारणतः तुम्ही कधी लावणार? म्हणजे आता त्याची वेळ संपत यायला लागली, आता तास दो दोन चार तास, पाच तास, दहा तास, पंधरा तास काहीतरी राहिले असतील, तो तिथं सहा वाजताच्या दरम्यान येईल असं म्हणजे म्हणतात,
आम्ही व आमच्या आधी हो आमच्या
संध्याकाळ झाल्यानंतर येईल असं यांचं म्हणणं आहे.
म्हणणं आहे. तर मग ते कधी लावणार कॅमेऱ्यामध्ये?
हो आमच्या अधिकाऱ्यांना बोलून लवकरात लवकर लावण्याचं नियोजन करू कॅमेरे.
तुम्हाला असं अपेक्षित आहे की त्याला आपण कैद करू शकू आपल्या विभागामार्फत?
नाही, सध्या तरी जोपर्यंत वर वरिष्ठ आदेश येत नाहीत तोपर्यंत आपल्याला त्या प्राण्याला काही करता येत नाही. त्यामुळे काळजी घेणं त्या प्राण्यापासून हेच महत्त्वाचं.
ज्या वेळेला तुम्ही पंचनाम्याला इथे येता त्यावेळेला एक तुमचा विभाग आणि दुसरा पशुवैद्यकीय विभाग असतो, तर त्या ठिकाणी डॉक्टर उपस्थित राहणं हे गरजेचं आहे.
हो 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 हो.
हां, तर या ठिकाणी आज डॉक्टर उपस्थित नाही आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
मी पोलीस पाटील यांना फोन केलेला, डॉक्टरांना पण फोन केलेला, मोहिते म्हणून आहे त्यांचे कर्मचारी. त्यांनी सांगितलं की डॉक्टर काहीतरी बाहेर गेले आहेत, तर त्या ठिकाणी त्यांचे कर्मचारी म्हणून मोहिते इथं आलेले आहेत त्या ठिकाणी, पण डॉक्टर तरी आलेले नाहीत.
नाही, अशी माहिती मिळते आहे की पशुवैद्यकीय चार्जेस घेतलेला नाही असं मोहितेकडनं सांगण्यात येते. आणि त्यांनी जो कर्मचारी त्यांचे वरिष्ठ फोन लावून दिलता, काय नाव होतं तुमच्या कर्मचाऱ्याचं, फोन लावून दिलेला
वरिष्ठ त्यांनी सांगितलं ना चार्ज नाही.
देशमुख साहेबाला आम्ही फोनवर बोललो, पंचनामा करत असताना मी पंच म्हणून इथं उपस्थित होतो. तर देशमुख साहेब काय म्हणले की माझ्याकडे चार्ज नाही आणि मी येऊ शकत नाही. तर साहेब आम्हाला तुम आम्हाला एवढीच विनंती आहे की की प्रशासनाला तुम्ही एखाद्या ठिकाणी जर बिबट्यानं हल्ला केला तर त्या वेळेपासून कमीत कमी दोन तासात तुम्ही स्वतः आणि पशुवैद्यकीय अधिकारी श्रेणी क्रमांक एकचे अधिकारी उपस्थित राहणं गरजेचं आहे. आणि हे विसंगती दिसून येते आहे प्रशासनात. तुम्ही मदत करताय आणि पशुवैद्यकीय अधिकारी ह्याला बगल देत आहे, तर शासनानं वेळीच ह्याच्यावर उपाययोजना गरजेचं आहे. आणि जो कोण ह्याला क उपाययोजना करताना टाळाटाळ करताय त्याच्यावर कारवाई अपेक्षित आहे आम्हाला. आमचं जनावर मेल्याचं आम्हाला दुःख नाही, पण आसपासच्या परिसरात दुसऱ्याचं आतून ह्याच्यावर अटॅक होऊ नये. जन सर्वसामान्य लोक आहेत तिथं, कामगार आहेत, आज रोजीरोटीचा प्रश्न असतो, त्यांना कामाला आल्याशिवाय त्यांचं दिनचर्या चालत नाही.
आज मा
तर ह्याच्यासाठी आपण शासनानं लवकरात लवकर उपाययोजना करावी. हा बिबट्या किंवा वाघ असेल हो लवकरात लवकरात बंद म्हणजे पकडून वाघ सोडण्यासाठी काय उप उपाययोजना आहेत ह्या करण्यासाठी आपण पत्रव्यवहार करावा. त्याच्यासाठी आम्हाला तुम्हाला ग्रामस्थाची मदत काय लागेल ते आम्ही तुमची मदत करायला तयार आहे.
सर, आपण पशुवैद्यकीय दवाखान्याचे कर्मचारी आहात. या ठिकाणी आज अ, अज्ञात प्राण्याने तांबारे यांच्या रेडीवरती हल्ला केलेला आहे. ती मयत झालेली आहे रेडी. आज आपण या ठिकाणी अ, वन विभागाचे अधिकारी आलेले आहेत पंचनामा करण्यासाठी आणि तुम्ही एक कर्मचारी म्हणून इथं आलात, परंतु डॉक्टर आपल्याकडे नाही आहेत. हे किती दिवस झाला डॉक्टर नाही आहेत?
डॉक्टर चार्ज त्यांनी देशमुख डॉक्टरकडे दिला. मी बार्शी पंचायत समितीचे कोळेकर डॉक्टर विस्तारचे यांना संपर्क साधला.
हं. हं.
त्यांनी सांगितलं देशमुख डॉक्टरकडे चार्ज आहे चिकर्डेच्या.
हं.
त्यांना संपर्क साधला, ती म्हणले सर माझ्याकडे काय चार्ज कुठला लिखापडी आहे घेतलेला नाही. मग मला पंचायत समितीचे कोळेकर डॉक्टरांना फोन केल्यानंतर ती मला म्हणले जावा तुम्ही आणि तिथे वन अधिकारी कोण आलेत वन विभागाचे त्यांच्यासोबत जाऊन आणि कोण माणसं असतील त्यांच्यासोबत फोटो काढा, आपण रिपोर्ट देऊ.
रिपोर्ट देण्यानं आणि फोटो काढण्यानं असा
असे आमची तक्रार अशी आहे की पंचनामाच केलेला नाही ऑलरेडी पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी.
पंचनामा ह्यांचा असतो असं त्यांचं म्हणणं आलं.
अहो चिरफाड झाली, मयत झाली, याचं घोषित कोण करणार सांगा तुम्ही?
पशुवैद्यकीय अधिकारी लागणार ना.
पशुवैद्यकीय अधिकाऱ्याचा पंचनामा महत्वाचा आहे.
अधिकारी पाहिजे ना ते जागेवर साहेब.
ते पुढचं पुढचं मला काय माहीत नाही, त्यांनी सांगितलं तेवढ्या
तिथं ऑलरेडी आजच्या पंचनामा झालेला नाही.
हा,
लेवलला मी आलो.
तुम्ही साहेबांना सांगा
तुम्हाला
कुठं जखम झाली,
ना.
काय सांगितलं म्हणून तुम्ही इथं आलात? जा आणि फोटो काढून घेऊन या असं सांगितलं ना?
मला जा हो जाऊन फोटो काढा त्यांच्या समेत, म्हणजे मेलेला आहे का काय कसं कुठं हे झालं काय बघा म्हणले.
हां, आणि बाकीचं आमच्या आम्ही बघतो. अच्छा, ठीक.
बिबट्या नाही का कसा
कुठं कशामुळे मयत झालं, कुठं जखम झाली तुम्ही सांगू शकताय का?
तसं आहे
किती फाडले बाबा, काय ते जखम केवढ केवढी झाली का
कुठं फललं हे सांगू शकता का तुम्ही?
नाही, त्यांची ती त्यांचं त्यांचं काय पण
नाही नाही तुम्ही सांगू शकताय का?
त्यांची ना ते डॉक्टरांना
तुम्ही पशुवैद्यकीय अधिकाऱ्याचं जी काम आहे ते तुम्ही सांगू शकता का?
मी आलो नाही. माझं काय आहे, माझं काय
मग तसं तुम्ही सांगा ना.
तुम्ही इथं फोटो काढायला आलात नुसते का म्हणजे तुम्हाला ते त्याला जखमा झालेल्या आहेत, किती वार झाले आहेत, किती दात लागलेत त्याला, असं काही तुम्हाला जाणवलं का? तिथं काय बघितलं, कळतंय का तुम्हाला?
मला काय त्याचं काय बिबट्यानं हल्ला केला एवढं फक्त मला माहिती आहे.
मग आमची प्रशासना हीच तक्रार आहे की पशुवैद्यकीय अधिकारी जर पंचनाम्याला उपस्थित राहत नसेल तर ह्याच्यावर आपल्या काय खात्यामार्फत का कारवाई करत नाही तुम्ही? त्याचं आम्हाला उत्तर मिळणं गरजेचं आहे.
जसे की जसे वन विभागाचे लोक सतर्क आहेत, ते बोलल्या बोलल्या अर्ध्या तासामध्ये किंवा तासा दीड तासामध्ये, बार्शीचं अंतर साधारणतः तीस किलोमीटर आहे, त्यांचं ऑफिस अजून तिथं पाच किलोमीटर आहे, तरी त्यांच्याकडे गाडी उपलब्ध असेल नसेल ते या ठिकाणी पोहोचतात.
अर्ध्या
आणि पशुवैद्यकीयची त्यांना जर साथ मिळत नसेल तर मग ह्या वर्ग एकचा दवाखाना उपळे तुम्हाला आहे, त्या दा दवाखान्यामध्ये जर डॉक्टरच नाही तर त्या ह्याला मयत म्हणून घोषित कोण करणार त्या प्राण्याला?
होणारे नुकसान.
अशी अवस्था उपळे तुम्हालामध्ये झालेली आहे. असो, आज पशुवैद्यकीचे नसले तरी आपल्या वन विभागाचे लोक तात्काळ या ठिकाणी पोहोचले आहेत. त्यांनी चांगल्या प्रकारचा रिस्पॉन्स दिला आणि त्यांनी पाहून पंचनामा केला. त्यांनी संशयावरून मार्गदर्शन केलं की पुढील शेतकऱ्यांनी या भागामध्ये तो चाललेला आहे, इथून पुढं तो त्याचा प्रयाण झाडी, बोरगाव किंवा भातंबरे आणि लमानतंडा वगैरे किंवा तांबेवाडी या मार्गाने होईल, तर तिथं पुढीलही शेतकऱ्यांनी सतर्क राहावं, आपली जनावरं आत बांधावी अशा प्रकारचं त्यांनी मार्गदर्शन केलं. आणि यापुढं कुठलीही घटना घडू नये व जनतेने सतर्क राहावं असं त्यांनी सांगितलं.
आणि कॅमेरा
आणि आज आपण पाहताय की ही परिस्थिती इतकी वाईट आहे की सध्या कांद पाऊस पडल्याने कांदा लागण चालू आहे, शेतकऱ्यांचं शे शेतामध्ये महिला पुरुष हे शेतामध्ये आता लगबग चालू आहे, दोन तीन दिवस झाला उघडाप आहे आणि ह्या शेतकऱ्यांच्या जीवावरती हे असे प्रसंग बेततात, एकतर पाऊस, एकतर असे प्राणी हल्ला करतात. तर ह्या आपल्या रामेश्वराला साकडा आहे की बाबा याच्यातनं सगळ्यांना बाहेर काढ. आणि मी जनवार्ता न्यूज सतीश कुमार बुरगुटे या ठिकाणी थांबतो. इथं बांधलेली रेडी साधारणतः या मार्गाने कमीत कमी शंभर ते दीडशे फूट ते दोनशे फुटापर्यंत ते मोठी रेडी, तीन वर्षाची रेडी फरफटत नेलेली आहे. मी त्या मार्गाने चाललो आहे, तुम्हाला दाखवतो मी आता. आणि ती या ठिकाणावरून हा मोठा बांध आहे, साधारणतः हा तीन ते चार फुटाचा बांध आहे.
विठ्ठल नायकवडे, विठ्ठल नायकवडे शेतामध्ये
तिथून हां विठ्ठल नायकवाडी यांच्या शेतामध्ये ओढून नेऊन ती रेडी टाकलेली आहे. ते आपण जातोय तिथं. हे विठ्ठल नायकवाडी त्यांचा मुलगा आणि हे ज्या जनावरती प्राणघातक हल्ला झाला तो मयत झालेला जनावर आपण पाहताय.
त्यांचा मुलगा.
या ठिकाणी आता वन विभागाची लोकं येऊन पंचनामा करून गेलेले आहेत. तर साधारणतः तीन वर्षाची रामेश्वर तांबारे यांची ही रेडी मयत झालेली आहे.
तर करावं लागेल काय तुमचं वरतून,
जनावर लहान जनावर तेवढं गोट्यात बांधा, म्हशी वगैरे काही नाही, पण रेड्या फेड्या
कुठं आला इथे ठसा?
पण ह्या प्राण्याचा काय बंदोबस्त काय तर करावं की साहेब काय तरी.
ठसा कुठं आला?
हां पकडायचं.
पकडायला अजून त्याला मागच्या वेळेस परमिशन भेटली तेव्हा सापडलाच नाही. आता यावेळेस अजून काय दिली नाही परमिशन.
हम्म.
हे आहे का?
आता म्हणजे किती दिवस सुधरून राहायचं जनावरांसाठी हे म्हणल्यावर आता काय?
तर त्यांना तर काय सांगतो दादा, किती दिवस सुधारणार?
हा हा हा
नाही नाही तो थांबत नाही एका जागेवर. आता रात्री काल तो नांदणीला ठसा होता, नांदणीहून उपळे, आता उद्या तिकडे पुढे भेटणार.
हम्म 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 तिकडून वरून आलाय बघा असा, ह्या वाटेने आलाय.
ते पी ढोराळे, पिंपरी पा, घाणेगाव, नांदणी, परत इकडे झालाय.
हम्म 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 हम्म
आता उद्या तिकडं खाली सावरगाव त्या साईडला निघणार.
हो का, क्लिअर ठसा इकडे वर दिसतंय, इकडे सांगतो मग.
सात सात आठ सेंटीमीटर
अठरा सेंटीमीटर, अठरा सेंटीमीटर,
इंच सात आहे ना?
हा सात इंच.
काय
तुम्हाला.
मारते म्हैस.